नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच अकरा फेब्रुवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली अर्जुनच्या कामांमध्ये व्यस्त असते. ती एवढी गोंधळलेली असते कारण सगळे लोक तिला कामासाठी फोन करत असतात आणि अर्जुनचं काम काहीच माहिती नसल्यामुळे ती एकदम गोंधळून जाते. तीन तीन माणसं एकत्र येतात तिला कामाचं बोलण्यासाठी. चैतन्य मग तिला मदत करतो. सायली एकदम थकून जाते. चैतन्य म्हणतो की अर्जुनच्या शूजमध्ये राहून तुला बूट बोचायला तर लागले नाहीत ना? नाही नाही, चेहऱ्यावरून दिसते म्हणून सांगतो, बाकी काही नाही. सायली म्हणते आता मला रिलॅक्स व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी एकच चांगली आयडिया आहे आणि ती लगेच अर्जुनला फोन करते. सायली अर्जुनला लगेच म्हणते जमतंय ना सगळं? अर्जुन म्हणतो तुला पण तिकडे कोणाची तरी मदत घ्यावी लागणार, तसं मला पण इथे गरज आहे कोणाच्या मदतीची. सायली म्हणते सरळ सरळ सांगा ना तुम्ही हरलात ते. अर्जुन म्हणतो मी का असं सांगू, मी तर हरलो नाही आहे, मी तर जिंकतोय, तू हरणार आहेस बघ. इकडे नागराज विचार करत असतो, महिपत दिवसेंदिवस डोईजड होत चाललाय. साक्षीचं नाव घेऊन किती दिवस त्याला थांबवू शकतो मी? एक काम करतो, प्रियाचीच आता मदत घ्यावी लागेल. तिने एवढा फोन दिलाय आणि सांगितलंय माझ्यावरच विश्वास ठेवा, तर असेल विश्वासू. बघूया आता, दुसरा काही ऑप्शन पण नाही आहे माझ्याकडे. सायली चैतन्याला म्हणते की बावीस वर्षांपूर्वी जो ट्रकचा ड्रायव्हर होता तो तर आपल्याला कळला, पण त्याचा मालक कोण आहे हे आपल्याला समजलेलं नाही आहे. तो मालक सापडला तर बरं होईल. चैतन्य म्हणतो आजच्या काळात या गोष्टी मिळणं थोडं अवघडच आहे, पण तरी आपण प्रयत्न तर करूच शकतो. एक काम करतो, मी बाबूला बोलवतो. तो लगेच बाबूला फोन करतो आणि आणायला सांगतो. इकडे नागराज तन्वीला फोन करतो. नागराज म्हणतो की तू हे सगळं का केलंयस फोन बिन देऊन? तन्वी म्हणते अहो मला तुमची खूप आठवण येत होती म्हणून. तुम्ही इथे काही काळजी करू नका, बाहेरची आघाडी मी सांभाळते प्रॉपर, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि जेव्हा पण तुम्हाला माझी आठवण येईल ना तेव्हा लगेच फोन करा किंवा मेसेज करा काही गरज लागली तर. नागराज म्हणतो ह्याच्यात तुझा काय फायदा आहे, तू कशाला हे सगळं करते? तन्वी म्हणते सगळ्या गोष्टीमध्ये फायदा तोटा बघायचा नसतो काका, शेवटी तुम्ही माझे काका आहात ना, आणि हे सगळं करून तुम्ही माझ्याबद्दल तोंड उघडणार नाही, बरोबर ना? नागराज म्हणतो अच्छा, हा तुझा प्लॅन होता तर. नागराज म्हणतो मला तुझ्याकडून एक काम करून घ्यायचं आहे, मी जे सांगतो ते तू काम कर, आपण डील पूर्ण करूया. तन्वी म्हणते मला वाटलंच होतं काहीतरी काम असणारच, सांगा आता. मग नागराज तिला सगळा प्लॅन सांगतो. तन्वी नागराजला म्हणते काय सांगताय काय, हे सगळं खरं आहे? नागराज म्हणतो हो, एकशे तेरा टक्के. तन्वी म्हणते तुमचं काम झालंच म्हणून समजा. इकडे अर्जुन रात्रीच्या जेवणाची तयारी करत असतो. अस्मिता म्हणते ओ मला भूक लागली आता खूप, सायली अजून आली कशी नाही?
कल्पना म्हणते, अगं तिचा आज पहिलाच दिवस आहे ना म्हणून, थांब वाट बघूया. अर्जुनचं इथे काहीच झालेलं नसतं जेवण. कल्पना म्हणते, ठीक आहे आत्ता तरी मदत करते, एक वेळ तुम्हाला भुका ठेवू शकते पण अस्मिताला नाही. मग जाऊन ती अर्जुनला मदत करते. इकडे बाबू सांगतो की अपघाताच्या दिवशी पहिला ट्रक बंद पडला होता आणि त्याचा दुसरा ट्रक पण कोणीतरी मॅनेज केला होता. सायली म्हणते याचाच अर्थ तो दुसरा ट्रक नागराजने मॅनेज केला असणार. सायली त्यांना विचारते की पण हा ट्रक कोणी मॅनेज केला, कोण आलं असेल ना? बाबू म्हणतो हो, रमेश नावाचा एक ट्रकच्या साईडचा एक मॅनेजर आला होता, त्याला कोणाचा तरी फोन आलेला, त्याने सांगितलं की मी आता लगेच ट्रक मॅनेज करून देतो आणि तेवढ्यात एक ट्रक आलासुद्धा. सायली म्हणते म्हणजे हा रमेश जर नागराजच्या विरोधात टेस्टिमनी देईल तर आपल्याला फार बरं होईल. बाबू म्हणतो हो. सायली म्हणते तुम्हाला त्याचा चेहरा आठवतोय का त्या माणसाचा, रमेश नावाचा? बाबू म्हणतो हो, थोडा थोडा आठवतोय पण मी पूर्णपणे नाही सांगू शकत. चैतन्य म्हणतो एक काम करूया, आपण स्केच आर्टिस्टला बोलवून घेऊया आणि त्याचं चित्र काढूया. स्केच आर्टिस्ट त्या माणसाचं चित्र काढतो आणि सायली ते चित्र इन्स्पेक्टर सावंत यांना पाठवते आणि सांगते की सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये हा फोटो दाखवा आणि कोणाला काही माहिती असेल तर कळवायला सांगा. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायली अर्जुनसाठी भेटवस्तू घेऊन येते, कारण आज रोज डे असतो. अर्जुनने सुद्धा सायलीसाठी एक भेटवस्तू ठेवलेली असते, पण तन्वी ती भेटवस्तू फेकून देते. अर्जुन बिचारा एकदम नरमून जातो, पण नंतर त्याच्या लक्षात येतं की कल्पनाने त्याला सांगितलेलं असतं की सायलीला चक्री फूल हा खडा मसाल्यातलं फूल फार आवडतं, पण अर्जुनला ते आवडत नाही म्हणून सायली ते कधीच टाकत नाही. अर्जुन ते फूल आणून सायलीसमोर उभा राहतो आणि म्हणतो हे तुझ्यासाठी. सायली म्हणते हे काय, आणि ती बघते की चक्री फूल असतं. अर्जुन म्हणतो सर्वात आवडणारी गोष्ट तुला खड्या मसाल्यांमध्ये ते मी आणली. सायलीला फार आनंद होतो. ती म्हणते की असं फूल क कधीच कोणी कोणाला दिलेलं नसणार. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या भागात. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. बाय.